करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या यशवंत सहकारी बँकेत चुरशीच्या आणि अटीतटीच्या लढतीत राजर्षी शाहू संस्थापक पॅनलनं 21 पैकी 19 जागा जिंकून सत्तारूढ यशवंत पॅनलचा धुवा उडवला. सत्तारूढ आघाडीला केवळ 2 जागांवर समाधान मानावं लागलं. काँग्रेसचे अमर पाटील शिंगणापूरकर आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे ॲडव्होकेट प्रकाश देसाई यांनी काँग्रेसच्याच एकनाथ पाटील यांना अक्षरशः चितपट केलं. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीत विद्यमान अध्यक्ष एकनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्तारूढ यशवंत पॅनल आणि बाजार समिती सदस्य प्रकाश देसाई, अमर पाटील, बाळासाहेब खाडे, चंद्रदीप नरके यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू संस्थापक पॅनल यांच्यात अटीतटीची लढत झाली. दोन्ही गटाकडून साम, दाम, दंड, भेद या सर्व यंत्रणेचा वापर करण्यात आला होता. विरोधी गटाकडून बँकेतील नोकर भरती, फर्निचर, गाडीसाठी वापरलेले डिझेल अशा मुद्द्यांवरून सत्तारूढ गटाचे अध्यक्ष एकनाथ पाटील यांच्यावर सडकून टीका केली होती. तर सत्ताधारी गटानं बँकेच्या प्रगतीचे मुद्दे मांडले होते. आज सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली. सुरुवातीलाच विरोधी शाहू आघाडीनं 500 ते 1000 मताच्या फरकानं 5 जागा जिंकल्या, तर सर्वसाधारण गटांमध्ये करवीर तालुक्यात प्रचंड चुरस दिसून आली. सत्तारूढ गटाच्या एकनाथ पाटील आणि हिंदूराव तोडकर यांनी बाजी मारली, तर हिंदूराव दरेकर आणि मानसिंग भोसले यांचा पराभव झाला. ज्या panhala तालुक्यातील मतदानाच्या जीवावर विरोधी आघाडी मताधिक्य घेऊन जिंकली, त्याच panhala तालुक्यातील 2 उमेदवारांचा मात्र पराभव झाला. यशवंत सहकारी बँकेच्या 21 जागांपैकी 19 जागा विरोधी पॅनलनं जिंकून सत्तारूढ पॅनलचा धुव्वा उडवला. त्यातून अमर पाटील आणि प्रकाश देसाई यांनी सत्ताधारी एकनाथ पाटील यांना मोठा धक्का दिला. दरम्यान अंतिम निकाल घोषित होताच विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी केली.